नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. गणेश उत्सव जवळ आलेला आहे आणि आपण बाप्पाच्या आवडीचा पदार्थ बनवतो तो म्हणजे मोदक. मोदकाचे बाहेरील आवरण जितके महत्त्वाचे असते तेवढेच आतील आवरणसुद्धा महत्त्वाचे असते. चला तर मग मोदकाचे परफेक्ट सारण कसे तयार करायचे ते पाहूया. तर सर्वात प्रथम आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. तर कढई व्यवस्थित गरम झाली, आता यामध्ये आपल्याला एक चम्मचभर तूप घालून घ्यायचे आहे. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचे. आता यामध्ये एक चम्मचभर खसखस घालून घेतली आहे. खसखस घातल्यानंतर तुपामध्येही व्यवस्थित परतून घ्यायची. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि मंद आचेवरतीच आपल्याला सर्व सारण तयार करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला एक वाटी खवलेले ओले खोबरे घालायचे आहे. तर हे ओले खोबरे एक मिनिटभर परतून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त परतून घेतले तर आपले हे सारण घट्टसर तयार होते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी ओले खोबरे व्यवस्थित असे परतून घेतले आहे. तर हे परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ घालायचा आहे. तर गूळ इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घालून घेते आणि हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. सतत हे हलवत राहायचे म्हणजे कढईच्या बुडाला अजिबात लागत नाही. आणि हे व्यवस्थित गूळ आणि खोबरे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित इथे मी शिजवून घेतले आहे आणि अजिबात कढईच्या बुडाला लागलेले नाही आहे. इथे आपले सारण व्यवस्थित तयार झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर चिमूटभर मीठ घालायचे आहे आणि एक चम्मचभर वेलची पावडर घालायची आणि गॅसचा फ्लेम इथे मी बंद केलेला आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर आपले इथे मोदकाचे परफेक्ट सारण तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही सारण बनवलात तर आपले मोदकसुद्धा चविष्ट होतात आणि खायलासुद्धा मस्त लागतात. तर इथे आपले सारण तयार झालेले आहे. एकदा गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.